santosh deshmukh हत्याकांड आणि त्यामुळे समोर आलेलं खंडणी प्रकरण, या दोन्ही प्रकरणात walmik karad पुरता अडकल्याचं चित्र आहे. पण हा प्रश्न आता फक्त walmik karad आणि त्याच्या साथीदारांपुरता मर्यादित नाहीये. या प्रकरणात आता रोज धनंजय मुंडेंचं नाव घेतलं जात आहे. धनंजय मुंडेंचे walmik karad कोणत्या ना कोणत्या पद्धतीने संबंध आहेत असे आरोप रोज होऊ लागलेत. शिवाय बीडमधली गुन्हेगारी कोणामुळे बोकाळली, बीडमधल्या गुंडगिरीला राजाश्रय धनंजय मुंडे यांनी दिला का, असे प्रश्न विचारले जाऊ लागलेत. आणि याच प्रश्नांवर धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. मुंडेंच्या राजीनाम्याचा चेंडू अजित पवार यांच्या कोर्टात आहेच, पण या बाबतीत सुप्रीम कोर्ट असेल ते म्हणजे Devendra Fadnavis आणि म्हणूनच Devendra Fadnavis धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. नक्की कोणत्या कारणांमुळे धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जाऊ शकतो जाणून घेणार आहोत आजच्या टॉकिंग पॉईंटमधून. नमस्कार, मी तुषार, द पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. santosh deshmukh हत्याकांडापासून हे प्रकरण आता धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यापाशी येऊन ठेपलंय. आता Devendra Fadnavis धनंजय मुंडेंचा राजीनामा घेऊ शकतात याचं पहिलं कारण म्हणजे धनंजय मुंडेंवर होत असलेला ऑफिस ऑफ प्रॉफिटचा आरोप. अनेक दिवसांपासून हे प्रकरण anjali damania यांनी सातत्याने लावून धरलेलं आहे. सोमवारी त्यांनी अजित पवार यांची भेट घेतली आणि दमानिया यांनी नंतर पत्रकार परिषद देखील घेतली. त्या पत्रकार परिषदेत त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावर ऑफिस ऑफ प्रॉफिटचे आरोप केले. आता ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे नेमकं काय थोडक्यात समजून घेऊ. anjali damania यांनी धनंजय मुंडे, राजश्री मुंडे आणि walmik karad यांची एकत्रितपणे व्यंकटेश्वरा नावाची कंपनी आहे आणि ती कंपनी सरकारी मालकीच्या महाजनको कंपनीकडून कसा आर्थिक फायदा मिळवते याचे पुरावे त्यांनी अजित पवार आणि नंतर Devendra Fadnavis यांना सादर केले. हा लोकप्रतिनिधी कायद्याचा भंग आहे, म्हणून नियमानुसार धनंजय मुंडेंची आमदारकी रद्द होऊ शकते असा दावा दमानिया यांनी केला. आणि असं जर का असेल तर हे प्रकरण निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत येऊ शकतं. दुसरी गोष्ट म्हणजे कोणीतरी जनहित याचिका दाखल केली तर कोर्टाकडूनही मुंडेंची आमदारकी रद्द केली जाऊ शकते. पण असं झालं तर ही गोष्ट सरकारसाठी आणि मुख्यमंत्री या नात्याने फडणवीस यांच्यासाठी नामुष्कीची असेल. आणि फडणवीसांचं राजकारण पाहिलं तर ते सहसा नामुष्की ओढवून घेत नाही. त्यामुळे कोर्ट किंवा निवडणूक आयोग धनंजय मुंडेंच्या आमदारकीवर निर्णय घेण्याआधीच फडणवीस यावर निर्णय घेण्याची दाट शक्यता आहे. Devendra Fadnavis धनंजय मुंडेंचा राजीनामा घेऊ शकतात याचं दुसरं कारण म्हणजे dhananjay munde walmik karad संबंध. माझा walmik कराडशी काही संबंध नाही असं धनंजय मुंडे म्हणत जरी असले तरी त्यांना walmik karad संबंधांचे आरोप 100% खोडून काढता आले असं म्हणता येत नाही. त्याचं कारण म्हणजे walmik karad लाडकी बहीण समितीच्या अध्यक्षपदी कसे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य कसे, पंकजा मुंडे यांनी walmik karad आणि धनंजय मुंडे यांच्या संबंधाबद्दल जुनं विधान केलेलं व्हायरल होतंय, ते खरंय की खोटं आहे? परळीमध्ये धनंजय मुंडे यांच्या निवडणुकीची जबाबदारी walmik कराडवर असते की नाही? धनंजय मुंडेंचा walmik कराडशी काही संबंध नाही तर त्या दोघांचे एकत्रितपणे इतके फोटो का, या प्रश्नाची समाधानकारक उत्तरं धनंजय मुंडे किंवा कोणी दिली आहेत असं म्हणता येत नाही. त्यामुळे मुंडे कितीही नाकारत असले तरी कराड आणि मुंडेंचे कोणत्या ना कोणत्या पद्धतीने घनिष्ठ संबंध आहेत असं परसेप्शन तरी बनलंय आणि हे परसेप्शन सरकारसाठी अडचणीचं ठरतंय असं बोललं जातंय. याचाच विचार करून देवेंद्र फडणवीस मुंडेंचा राजीनामा घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. तिसरं कारण म्हणजे धनंजय मुंडेंचा राजीनामा आता मुख्यमंत्र्यांकडे मागितलं जात आहे. सुरुवातीपासून santosh deshmukh हत्याकांड प्रकरण सुरेश धस यांनी लावून धरलंय. धस यांच्यामुळे हे प्रकरण विधानसभेच्या पटलावर आलं. बीडची गुन्हेगारी मोठे आका अर्थात धनंजय मुंडे यांच्यामुळे बोकाळली असं प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सुरेश धस यांनी निशाणा साधलाय. पण मुख्यमंत्री फडणवीस मुंडेंचा राजीनामा का घेत नाहीत असा प्रश्न विचारल्यावर धनंजय मुंडे राष्ट्रवादीचे आहेत आणि हे महायुतीचं सरकार आहे, हा निर्णय अजित पवार यांनी घ्यायला पाहिजे असं धस यांनी वेळोवेळी सांगितलं. पण anjali damania यांनी केलेल्या ऑफिस ऑफ प्रॉफिटच्या आरोपामुळे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबद्दल निर्णय घेण्याचे अधिकार आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहेत असं बोललं जात आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी नैतिकतेच्या आधारावर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला पाहिजे अशी मागणी anjali damania यांच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांनी लावून धरली आहे. देवेंद्र फडणवीस धनंजय मुंडेंचा राजीनामा घेऊ शकतात याचं आणखी एक कारण म्हणजे पीक विमा घोटाळ्याचे आरोप. यामध्ये थेट त्यांचं नाव गोवलं जात नसलं तरी हा घोटाळा धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना झाल्याच्या बातम्या प्रसारित झाल्या. सुरेश धस यांनी हे आरोप थेट विधानसभेत केले. सध्याच्या युती सरकारचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनीही थोड्याफार प्रमाणात घोटाळा झाल्याची शक्यता व्यक्त केली. त्यानंतर आमदार सुरेश धस यांनी माध्यमांसमोर आक्रमक भूमिका मांडत पीक विमा आणि santosh deshmukh हत्याकांड दोन्हींचा आका एकच असल्याचं सांगितलं आणि पीक विमा घोटाळ्याचा परळी पॅटर्न असा खोचक टोला लगावून धनंजय मुंडे यांच्याकडे अप्रत्यक्षपणे बोट दाखवलं आणि याच प्रकरणाची चौकशी करण्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. म्हणजे बीडमधली गुन्हेगारी, अवैध राख उचलणं, खंडणी या प्रकरणांसोबतच आता धनंजय मुंडेंवर पीक विमा घोटाळ्याच्या आरोपाचा शिक्का बसलाय आणि मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आश्वासन दिलंय म्हणल्यावर फडणवीस स्वतः या प्रकरणात लक्ष घालणार आणि धनंजय मुंडेंच्या राजीनामाचा विचार करताना पीक विमा घोटाळ्याचे आरोपही फडणवीसांच्या डोळ्यासमोर असतील. देवेंद्र फडणवीस धनंजय मुंडेंचा राजीनामा घेऊ शकतात याचं आणखी एक कारण म्हणजे सरकारपुढे वाढत चाललेल्या अडचणी. santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येनंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला, पण या प्रकरणामुळे खंडणी प्रकरण, बीडमधली गुन्हेगारी, अवैध राखेची उचल, गुन्हेगारी आणि राजकारण्यांचे संबंध असे रोज नवनवे मुद्दे समोर येत आहेत. त्यामुळे एकंदरीत हे प्रकरण लवकर शमायचं नाव घेत नाही आणि कुठेतरी या प्रकरणाची धग अजूनही कायम आहे आणि या बाबतीत रोज सरकारला प्रश्न विचारले जात आहेत. या प्रकरणात जनतेमध्ये एक चांगला मेसेज द्यायचा असेल तर काय करावं लागेल या प्रश्नाचं उत्तर धनंजय मुंडेंचा राजीनामा असू शकतो.
सरकारची आणि पर्यायाने फडणवीसांची प्रतिमा डागाळू नये यासाठी फडणवीस काळजी घेतीलच, पण धनंजय मुंडेंचा राजीनामा घेऊन अजित पवार यांच्या राजकारणाला अप्रत्यक्ष शह देण्याचीही संधी फडणवीस सोडणार नाहीत, ही देखील शक्यता आहेच. ही असू शकतात धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्याची कारणं. तुम्हाला काय वाटतं, देवेंद्र फडणवीस धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतील का, हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि द पॉलिटिक्सला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. धन्यवाद.